नवरात्रीत चार खास राजयोग, या तीन राशीवर होणार दुर्गा कृपा. तर जाणून घेऊया अशा तीन कोणत्या राशी आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ऑक्टोबर महिन्यात अनेक ग्रह राशी बदल करणार आहेत. तसे या महिन्यात नवस्त्रोत्व देखील आहे. या नवस्त्रोत्सवाच्या महिन्यात चार राजयोग तयार होत आहेत, ज्यामध्ये कर्मदाता शनिदेव शश राजयोग निर्माण करत आहे. त्याबरोबर व्यवसायाचा दाता बुध भद्रा राजयोग निर्माण करत आहे. तसेच धन आणि समृद्धीदाता सूर्यदेव तूळ राशीत प्रवेश करत असल्याने मालव्या राजयोग तयार होत आहे. तसेच या महिन्यात बुध आणि शुक्र यांच्या संयोगामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. यामुळे काही राशींचा सुवर्णकाळ सुरू होईल. तसेच या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या तीन राशी आहेत भाग्यशाली. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली रास आहे वृषभ. ऑक्टोबर महिन्यात वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण या महिन्यात तयार होणाऱ्या चार राजयोगमुळे तुम्हाला काम आणि व्यवसाय प्रगती साधता येऊ शकते. तसेच या महिन्यात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या उत्पन्नाचे स्रोतही वाढू शकतात आणि प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण येऊ शकतात. तुमच्या उत्पन्नात अचानक वाढ होऊ शकते. तसेच करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. पैशाची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकाल. नंबर 2 रास आहे सिंह. चार राजयोग तयार झाल्यामुळे ऑक्टोबर महिना सिंह राशीमध्ये अनुकूल ठरू शकतो. या काळात नशीब तुमच्या बाजूने असेल. तसेच या काळात तुमच्या नोकरी बदल शक्य आहे आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन उत्कृष्ट संधी मिळतील. नोकरीत वाढीची शक्यता आहे. कामानिमित्त परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुमची सर्व उद्दिष्टे वेळोवेळी पूर्ण करण्याची तुम्ही यशस्वी होऊ शकता.
तसेच तुमच्या दैनंदिन उत्पन्नातही वाढ होऊ शकते. तर नंबर 3 रास आहे तूळ. ऑक्टोबर महिना तूळ राशीसाठी फलदायी ठरू शकते, कारण मालव्या राजयोग तूळ राशीतच तयार होत आहे. तसेच शनिदेवाचा तुमच्या राशीवर प्रभाव होईल. त्यामुळे 4 राजयोग तयार झाल्याने तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढेल. तसेच ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. हा काळ तुमच्या लव्ह लाईफच्या दृष्टीने अविस्मरणीय करणार आहे. या महिन्यात कुटुंबाच्या सहमतीने तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीसह प्रेमविवाहही करू शकता. तुमच्या सुख समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. जर मित्रांनो या तिन्ही राशीपैकी जर तुमची कोणती रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.